वाशिम जिल्ह्यात गेले 2 दिवस मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस यांनी रोजी यंत्रणांना दिले आहेत. जिल्हाधिकारी श्रीमती बुवनेश्वरी यांनी 3 सप्टेंबर रोजी गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेत प्रत्यक्ष विविध ठिकाणी पाहणी केली. त्यावेळी त्यांनी यंत्रणांना सूचना केल्या. जिल्ह्यात 1 व 2 सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. काही मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. पूरस्थितीत एक व्यक्ती वाहून गेल्याची नोंद झाली, तसेच एक पशुधन दगावले आहे. जिल्ह्यात पाऊस व पूरपरिस्थितीमुळे घरांची पडझड होऊन नुकसान झाले असल्याचा प्राथमिक सर्वे आहे. जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, तुरीचे देखील नुकसान झाले आहे. 355.80 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. यात सर्वाधिक नुकसान मानोरा तालुक्यात झाले आहे. 52 हेक्टरवरील जमिनीचे क्षेत्र खरडून गेले आहे. जिल्ह्यात झालेल्या शेती पिकांचे पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना, घरांची पडझड झालेल्या बाधितांना आवश्यक सुविधा उपलब्ध कराव्यात. पूरस्थितीमुळे ग्रामीण भागात वीज पुरवठा आणि पिण्याच्या पाण्याची अडचण होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिले. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.